आपण बघतो की आपल्याकडे अन्नाची मोठ्या प्रमाणात नासाडी केली जाते, पण आपल्याकडेच असे काही लोक आहेत ज्यांना एक वेळचं जेवणसुद्धा भेटत नाही. आणि हीच बाब लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी एक स्पून शेअर नावाचं ॲप तयार केलेलं आहे. बघूयात त्यांच्या या ॲपची काय वैशिष्ट्ये आहेत, हे ॲप कशा पद्धतीनं काम करतं.
रोजचं जे किती का जेवण वाया जातं, तर मग आम्ही आमच्या घराजवळ जे मंदिर आहे साई मंदिर कॅम्ब्रिज चौकातलं, तिथं गुरुवारी आम्ही जायचो भंडारा वगैरे ते वगैरेसाठी. पण तिथं जेवल्यानंतर जे अन्न उरत होतं ते त्यांना फेकण्याच्या अलावा दुसरं काही पर्याय नव्हता राहत. तर काही वेळेस तर आम्ही स्वतःहून ते जेवण तिथं लोकांना पुरवलेलं आहे, म्हणजे जे गरजू लोक त्यांच्यापर्यंत नेऊन पुरवलेलं आहे. तर तिथून एक विचार आला का असं काही ॲप्लिकेशन बनवू शकतो जिथून आपण जे गरजू लोक आहे ज्यांना रोजचं एक टाईममध्ये जेवण भेटत नाही त्यांच्यापर्यंत काहीतरी जेवण म्हणून पोहोचून म्हणतोय. आम्हाला असं वाटलं का जे जेवण वगैरे तर रोजचं तयार होतंय, तर आपले जसं सहा महिने तर लग्न कार्याचा सीझन चालतो, मग देव वगैरे चालते, मग याच्यात जेवण खूप उरतंय, तर आपण ते त्यांच्यापर्यंत प्रॉपरली पोहोचू शकतोय, तर त्यांचा एक टायमाचं पोट भरू शकतो त्याच्यामुळं. तर त्याच्या हा विचार करून आम्ही हा ॲप्लिकेशन बनवला होता.
नियोजन म्हणजे की आम्ही आधी सगळ्यात पहिले टीम फॉर्म केली. आम्ही चौघ जण आहोत त्याच्यात. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या एच ओ डी सर कल्याणकर सरांसोबत बोललो, त्यांचं मार्गदर्शन घेतलं की आपण पुढे कसं करू शकतो, काय काय करू शकतो. कारण की जर आपण बेसिक सिच्युएशन बघितली तर सगळ्यांकडे मोबाईल वगैरे अवेलेबल नाहीये. मग आपण कसं अप्रोच करू शकतो लोकांना, कसं नाही करू शकत, हे आम्ही डिस्कस केलं. त्यांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन प्रोव्हाइड केलं. त्याच्यामुळे आम्ही मग पुढे डेव्हलप केलं ह्या ॲप्लिकेशनला. कॉमन लोकांसोबत पण बोललो की जर हॉटेल्स वगैरे असेल तर आपण त्यांच्यासोबत कसं मर्ज ऑन करू शकतो. वेगळ्या वेगळ्या एन जी ओजला आम्ही भेट दिली ताकी त्यांचे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते आमच्या प्लॅटफॉर्मवर मर्ज होतील. आणि बायो फर्टिलायझर प्लांट्स पण आहेत, त्यांच्याशी पण आम्ही भेट दिली आणि हे सगळ्या याला फ्युचरमध्ये प्लॅन केलं. अडचणी म्हणजे की पहिले तर आम्हाला समजत नव्हतं की कसं करायचं म्हणून. मग जेव्हा आम्ही एन जी ओला भेट दिली तेव्हा ते म्हणे की आमच्याकडे अशी सुविधा आहे की व्हॉलेंटियर्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करू शकाल. जेव्हा तुम्ही लिमिट सेट कराल की आमच्याकडे दहा के जीहून जास्त फूड आहे तर ते तिथून डायरेक्ट घेतील आणि जे पण गरजू लोक आहे, समजा या एरियात बसतात, सेव्हन हिलला आपल्याला माहिती आहे की तिथे बसतात, तर ते तिथे डायरेक्टली पोहोचवतील. म्हणजे आम्ही एक इंटरमिजिएट सारखं ॲक्ट करू शकू आणि त्यांना आमचं प्लॅटफॉर्मचा इंटरफेस पण आवडलं, सगळं आवडलं आणि मग ते त्यांच्यासोबत आम्ही मर्ज केलं.
तर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये एक टर्म असते, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल. तर आम्ही त्याच्या थ्रू गेलो. तर आम्ही डिझायनिंगपासून ते प्रोटोटायपिंगपर्यंत सर्व काही स्टेप्स फॉलो केल्या. तर त्यानुसार आम्हाला रफली दोन मंथ दोन महिने लागले. तर आमचं ॲप्लिकेशन आम्ही पाच फेब्रुवारीपासून स्टार्ट केलं डेव्हलप करायला आणि ते प्ले स्टोअरवर येण्यासाठी एकोणतीस एप्रिलला आम्ही प्ले स्टोअर लॉन्च केलं. ॲप्लिकेशन डेव्हलप करायला आम्हाला काहीच खर्च लागलेला नाही, कारण आम्ही कॉलेजचं Google Google Play Store account होतं तेच यूज केलं आणि आम्हाला गुगल डेव्हलपर स्टुडंट क्लब करून गुगल क्लाउडचे क्रेडिट्स भेटले.
अब ये एप्लीकेशन में बेसिक्स क्या है कि इसके अंदर से जो मतलब नीडी पीपल होते हैं, तो सिम सिंपली जो भी मतलब अच्छे लोग हैं तो उसको ये फूड डोनेट कर सकते हैं।
कि इसके अंदर सिंपल इसका अगर इंटरफेस देखेंगे तो आप इंटरफेस के अंदर जाएंगे तो आपको मेनली इंटरफेस में एक डोनेट का ऑप्शन दिखेगा, जहाँ पर अगर सपोज़ किसी एक व्यक्ति है और व्यक्ति के पास अगर कुछ खाना बच गया है तो वो खाना वेस्ट करने के बजाय वो किसी एक नीडी पीपल को वहाँ पर डोनेट कर सकता है और उससे क्या होगा कि उसको एक एक मॉरल भी मिलेगा वहाँ से। के पास मोबाइल है तो वो सिंपली यहाँ पर हमारे ऐप में ओपन करके उनको पूरा एक लिस्ट ऑफ फूड्स मिल जाएगा कि जहाँ पर हमारे पास में हर एक लोकेशन पर कौन सा फूड अवेलेबल है वो भी दिखेगा। और साथ में अगर जो हमारे पास में डेली भंडारे चालू होते हैं या फिर कुछ गुरुद्वारे में डेली एक्टिविटी शुरू होती है तो वो सब भी उनको वहाँ पर दिखेगा। और यहाँ पर अगर जिनके पास में मोबाइल नहीं है तो हम उनको जो भी वॉलंटियर्स होंगे, जो एन जी ओ के साथ में कोलैबोरेशन है, तो हम उनके साथ में कोलैबोरेट करके हम वो मार्केटिंग कर सकते हैं। तो वहाँ पर वो जो भी सब लोग हैं तो उनको मालूम पड़ेगा। अभी तक के जो है हमने एक एन जी ओ के साथ में कोलैब किया था, तो वहाँ पर मोस्टली जो है एक फिफ्टी मतलब लोगों तक का वहाँ पर आए थे, तो उनको उतना फ़ायदा हुआ अभी तक। फ्यूचर में इसको ग्रो करने के लिए हमें ऐप को और अच्छा बनाना है और इसे जितने भी जहाँ पर जितने भी मतलब कंट्रीज़ है तो उन कंट्रीज़ में जितने भी नीडी पीपल्स है तो उनको सबको फ्री फॉर्म फूड हंगर करना है हमें।
ह्या विद्यार्थ्यांनी हे जे ॲप तयार केलेलं आहे ते भविष्यामध्ये नक्कीच कामी येईल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.